काँग्रेसचे नगरसेवक रविशंकर जाधव व पुनित पाटील भाजपात. भाजपाच्या विचारांवर विश्वास ठेवत नगरसेवकांचा प्रवेश. आमदार संभाजी पाटील निलंगेकर. काँग्रेसचे नगरसेवक रविशंकर जाधव व पुनित पाटील यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विकासाभिमुख व कल्याणकारी कार्यावर विश्वास ठेवत भाजपात प्रवेश केला. विकासाला पाठबळ देण्यासाठी भविष्यातही अनेक जण पक्षात येण्यास इच्छुक असल्याचे मत लातूर शहर निवडणूक प्रमुख माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी यावेळी व्यक्त केलं. गुरुवारी दिनांक 25 आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, आमदार अभिमन्यू पवार, आमदार रमेश आप्पा कराड, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष बसवराज पाटील, शहर जिल्हा अध्यक्ष अजित पाटील कन्व्हेकर, डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेशाचा हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार निलंगेकर बोलत होते. आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर म्हणाले, मागील 11 वर्षात देशात, राज्यात होत असलेली विकास कामे जनतेने पाहिली आहेत. भाजपच्या विचारावरील सरकार देशात असून या पक्षात देशहिताला प्राधान्य दिलं जातं. या काळात देशाची विकासाच्या मार्गावर घौडदौड सुरू आहे. त्यामुळे इतर पक्षात नेते व कार्यकर्त्यांनाही आता भवितव्य राहिलेलं नाही. यामुळेच भाजपात येणाऱ्यांची संख्या वाढली असल्याचे आमदार निलंगेकर म्हणाले. रविशंकर जाधव व पुनित पाटील यांच्यासमवेत त्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत सोळुंके, स्वस्त धान्य दुकान असोसिएशन अध्यक्ष हंसराज जाधव, पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष अशोक देडे, तसेच गनिमी कावा संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मीकांत जोगदंड, धर्मेंद्र चौहान, जितेंद्र चौहान, ऋषी पाटील यांनी यावेळी भाजपाचा झेंडा हाती घेतला. या पक्षप्रवेशामुळे लातूर शहरातील भारतीय जनता पक्षाचे संघटन अधिक बळकट झालं असून आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची वाटचाल अधिक मजबूत झाली आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला माजी जिल्हा अध्यक्ष शैलेश लोहाटी, देविदास काळे, शैलेश गोजमगुंडे, प्रेरणाताई होनराव, सुधीर धुत्तेकर, सरचिटणीस संजय गी, रागिनीताई यादव, प्रवीण कस्तुरे, निखिल गायकवाड, निवडणूक कार्यालय प्रमुख तुकाराम गोरे यांच्यासह पक्षाचे मंडळ अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.